शिवकालीन खेडेगाव. तर इथे सुद्धा काही मावळे आपल्या स्वागतासाठी सज्ज आहेत, उभे आहेत. तर आतमध्ये एंट्री केल्याबरोबर आपण या प्रतिमा पाहिल्यानंतर आपल्याला महाराजांच्या महालातच आल्याचा फील होतो. तेथे शेतकरी आणि ते बैल आहे, तो घाणा आहे एक प्रकारचा. बैलगाडीचे बैल सुद्धा बघू शकता, अगदी जिवंत वाटतात, हात आपल्याला लावायला भाग पडतील. आणि शेळ्या मेंढ्या बघू शकता चरायला घेऊन आलेल्या आहेत धनगरी. त्याच्यानंतर इथे जनाई धान्य दळताना दिसते आपल्याला जात्यांवरती. तर इथे टोपलं, त्याच्यानंतर इथे शिडी एका खांब्याची, इथे हे इरले म्हणजे आपल्या पावसाळी शेतामध्ये पहिल्या पूर्वीच्या महिला शेतामध्ये वापरत होत्या. म्हणजे प्रत्येकांच्या पहिले वाड्यांमध्ये सुद्धा असायच्या त्या या विहिरी पाठीमागे. आणि बाहेर घराच्या ओट्यावरती बाहेर इथे ओढ बांगड्या सुद्धा भरत आहेत. छोटे घरं असायचे आणि त्यांना अशी सुद्धा कौले असायची, जी नळीची कौले असे म्हणायचे पहिले पूर्वी. आणि दर असं वाटतं. आणि महालाचे दरवाजे बघू शकता, अगदी तशीच्या जशीच्या तशी जपून ठेवलेले आहेत आणि खूप सुंदररित्या. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आता आलो इथे प्रतापगड किल्ल्याचे प्रवेशद्वार आहे. तर इथून आपण आता प्रतापगडला जाणार आहोत. आणि गेट एंट्रीच आहे तर किल्ल्याची, प्रतापगड किल्ला. तर शिवकालीन गाव आहे, ते आपण बघायला चाललोय पहिला. इथून आतमध्ये जास्त आहे का का भाऊ? इकडे. हां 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 इथून आहे, इथून आतमध्ये एंट्रेस आहे, पण एंट्रीज आहे. बघूया, इथे आपली गाडी थांबली आहे आणि आता बघूया आपण इथे. आणि सहलीचे वगैरे मुलं आलेत कितीतरी गाड्या. तर आपण बघूया इथून, बघूया आपण.
हत्ती बघ एवढा मोठा आहे.
प्रतापगड माची आ काय आहे, शिवकालीन खेडेगाव विलेज, ट्रेडिशनल विलेज, हस्तकला केंद्र, प्रतापगड माची.
घेऊ मी काढू.
काय इथून गेट आहे, काढायचे ना बेटा. चल बघू आपण कुठे काय आहे पुढे. ए बघ ना बाबरे, हत्ती बघ.
तर इथे गेटच्या आतमध्ये एंट्री केल्यानंतर इथे इथे डाव्या बाजूला मोठा भव्य हत्ती ची अंबारी बघायला मिळते, जशी महाराजांच्या काळात असं असायची ते. आणि डाव्या बाजूला इकडे बघू शकता अशी खूप सुंदर असा देखावा केलेला आहे झोपड्यांचा टाईपचा असा. आणि शो शोची झाडंसुद्धा आहेत सुंदर सुंदर. आणि समोरच बघू शकता मधोमध पाण्याचं कारंजे आहे आणि किल्ला आहे. त्याच्यानंतर डा उजव्या बाजूला इथे सर्व हँडमेड वस्तूंचे दुकान आहेत, म्हणजे हाताने बनवलेल्या सर्व क्राफ्ट असे दुकान आहेत. पर्स वगैरे किंवा सर्व अशा आर्टिफिशियल अशा वस्तू आहेत तिथे सर्व हाताने बनवलेल्या. तर इथून समोर आपल्याला दिसतोय तो किल्ल्याची एंट्री आहे, म्हणजे मेन गेट आहे. आणि गेटच्या दोन्ही बाजूला मावळे उभे आहेत आपल्या स्वागतासाठी, दोन्ही बाजूला सज्ज आहेत बघू शकता. आणि आतमध्ये इथे बघू शकता बाजूला दोन्ही बाजूला कशा खिडक्या आहेत ज्या पूर्वीच्या किल्ल्याला असायच्या त्याच प्रकारे. आणि आतमध्ये आपण एंट्री करून बघूयात. तर इथे एंट्री चे फी आहे शंभर रुपये प्रत्येकी. तर इथे आतमध्ये एंट्री केल्याबरोबर उजव्या बाजूला इथे एंट्री फी घेतली जाते. तर इथे आम्ही सुद्धा आतमध्ये एंट्री केल्याबरोबर इथे चार्जेस एंट्रीचे भरले. आणि तर इथे आतमध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूला बघू शकता महाराजांच्या महालाची हुबेहूब प्रतिमा इथे बघायला मिळते. आणि उजव्या बाजूला बघू शकता इथे सुद्धा काही मावळे आपल्या स्वागतासाठी सज्ज आहेत, उभे आहेत. तर आतमध्ये एंट्री केल्याबरोबर आपण हे प्रतिमा पाहिल्यानंतर आपल्याला महाराजांच्या महालातच आल्याचा फील होतो. आणि मावळ्यांबरोबर शिवांशने आमच्या फोटोसुद्धा इथे काढले. आणि त्याच्यानंतर पुढे सुद्धा एंट्री आहे. इथे सुद्धा डाव्या बाजूला तुतारी घेऊन मावळे उभे आहेत बघू शकता आपल्या स्वागतासाठी. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर जो नजारा आहे तो खूपच सुंदर आहे बघू शकता. तिथे शेतकरी आणि ते बैल आहे, तो घाणा आहे एक प्रकारचा गोल असं वाटतंय मला. तर आणि समोर इथे भाताच्या उडव्या सुद्धा आहेत आणि झोपड्या सुद्धा बाजूला बघू शकता, गवताच्या झोपड्या सुद्धा आहेत. आणि ह्या ज्या भिंती आहेत त्या सुद्धा ला आपल्या काट्यांच्या आहेत बघू शकता. इथे फोटो काढण्यासाठी माणसं किती गर्दी आहे ती. आणि इथे हे मावळे आहेत मशाली हातात घेऊन आणि इथे गर्जना करताना दिसत आहेत. हे भाला घेऊन आहे, बाजूला पत्याच्या मा पाठीमागे सुद्धा ढाल आणि तलवार घेऊन आहेत. तर इथे खाली उतरल्यानंतर हे जे दादा उभे आहेत ते संरक्षक आहेत तिथले ठिकठिकाणी, ते इथल्या वस्तूंची देखरेखीसाठी आहेत. आणि इथे बघू शकता बैलगाडी सुद्धा अगदी उभे उभे आहे, त्याच्यामध्ये सुद्धा बसून फोटो काढण्यासाठी गर्दी आहे. इथे बाजूला कुत्रा आहे.
आणि इथून पुढे गेल्यानंतर स समोरच घर दिसतो.
बघू शकता, अगदी ओरिजिनल घरच वाटते.
तिथे काका आपल्याला लाकडाच्या लाकडापासून वस्तू तयार करताना दिसतात तासून.
आणि
आणि एक महिलासुद्धा इथे सुपामध्ये धान्य साफ करताना दिसते.
हे बघा, इथं पण मूर्ती आहे
आणि आणि घर बघितलं तर वरती काट्यांपासून म्हणजे कुडाच्या भिंती अशा म्हणतात त्यांना, जुन्या काळातलं बघू शकता.
हे आहे ना,
तर खूपच आणि सुंदर आणि हुबेहूब अगदी आपल्याला जिवंत माणसं वाटतात त्यांना बघून.
खूप म्हणजे
आणि ते बाजूला बसायला बाकडेसुद्धा आहेत छोटे छोटे फोटो काढण्यासाठी.
फोटो वगैरे काढायला
तर लाकडापासून मोरली वगैरे सर्व काही अशा वस्तू बनवत आहेत ते काका. आणि बैलगाडीचे बैलसुद्धा बघू शकता, अगदी जिवंत वाटतात, हात आपल्याला लावायला भाग पडतील असे बैल वाटतात हे.
बसले आणि बैल सुद्धा
आणि खूपच सुंदर इथे आम्ही फोटोसुद्धा काढलेले आहेत. त्याच्यानंतर या बाजूला इथे शेतासाठी गवत वाहून नेताना आणि इथे मागाशी आपण पाहिलं होतं बैलगाडीचं चाक वगैरे दुरुस्तीला घेऊन जाताना दिसतात. तर इकडे धनगर आहेत आणि शेळ्या मेंढ्या बघू शकता चरायला घेऊन आलेल्या आहेत धनगरी आणि कुत्रासुद्धा सोबत आहे. तर अगदी हुबेहूबपणे आपल्याला कुठेही असे पुतळे असे दिसणार नाही, वाटत नाहीत जवळ आल्यानंतर. अगदी सुंदर. आणि इथे आहेत हे दगडापासून बनवणारे काका बसलेले दिसतात, दगडापासून वस्तू बनवणारे. तर दगड तासून बनवत आहेत, पाटा वरवंटा, त्याच्यानंतर इथे जाती वगैरे बनवताना दिसत आहेत. तर शिवांश सुद्धा बाजूला बसलेला आहे आणि हात लावून बघतोय वस्तूंना, ते दगडांना वगैरे. तर खूप सुंदर अशा इथे मूर्त्या बघायला मिळतात. आणि इथून वरती गेल्यानंतर जिन्यावरून इथे आपल्याला तानाजी मालुसरेंची इथे प्रतिमा बघायला मिळते. तर इथे वरती आल्यानंतर सुद्धा बघू शकता इथला व्ह्यू, नजारा खूप सुंदर आणि निसर्गरम्य, डोळ्यात टिपून घेण्याइतका सुंदर असा नजारा आहे. तर तानाजी मालुसरेंसोबत सुद्धा आम्ही इथे काही फोटो घेतले. आणि तर तिथून पुढे आल्यानंतर इकडे खेडेगाव लागतो, आतमध्ये सुद्धा बरंच काय काय बघण्यासारखं होतं. आणि लहान मुलांना तर अगदी नवीनच म्हणजे वाटत होतं असं आपण कुठेतरी कुठल्या दुनियेत अशा आलेलो आहेत असं वाटतं. पण आमच्या बालपणी तर आम्ही हेच गावं अशीच बघावं बघत आहेत. आम्हाला लहानपणीच मध्ये गेल्याप्रमाणेच वाटलं.
कारण अनुभवायला मिळाला परत एकदा. आणि हे इथे जे दिसते चा तुम्हाला खांबे दिसत आहेत, तिथे असे उन्हाळी गुरांना बांधण्यासाठी बनवत असतात आमच्याकडे सुद्धा, त्याला माच बोलतात. आणि इथे बघू शकता गाय आणि वासरू आहे बांधलेला गोठ्यामध्ये, गवत टाकलेलं आहे. आणि इथे बाजूला घर आहे, तो सुद्धा हुबेहूब अगदी आमच्या बालपणी जशी घरे असायची तशी घर आहेत. कौलारू घर आहे, खूप सुंदर घर आहे. आणि इथे शेताचे सर्व काही साहित्य आहेत लागणारे. तर इथे दह्या ताकाचा उसळण्याचा डेरा आहे. तिथे आमचा शिवांश सुद्धा सर्व वस्तूंना हाताळून बघत होता आणि त्याला खूप कुतूहल वाटत होते. तर ह्या भिंतींना बघू शकता शेताचे नांगराचे नांगर आणि दुसरे आपल्या शेताचे अवजारं, हे जाती होती छोटी छोटी. त्याच्यानंतर इथे जनाई धान्य दळताना दिसते आपल्याला जात्यांवरती. तर इथे सोनू आमची फोटो काढत होती बाजूला बसून. आणि पाठीमागे एक कणंग धान्य साचवण्यासाठी. त्याच्यानंतर इथे कंदील होता आपल्या गॅ आपल्या हे पेटवायचा. आणि इथे टोपलं, त्याच्यानंतर इथे शिडी एका खांब्याची, इथे हे इरले म्हणजे आपल्या पावसाळी शेतामध्ये पहिल्या पूर्वीच्या महिला शेतामध्ये वापरत होत्या डोक्यावर घेऊन. आणि हे भा धान्यासाठी कणंगा वगैरे. आणि इथे ह्या खोलीमध्ये आतमध्ये आल्यानंतर या खोलीमध्ये इथे रसोई घर आहे. तिथे चूलसुद्धा अगदी पेटवलेलीच होती खरी. आणि इथे ह्या प पराती लाकडाच्या किंवा त्यांना काटवटसुद्धा म्हणतात, पीठ मळण्यासाठी वापरायच्या जे, त्यासुद्धा आहेत तिथे अजूनपर्यंत ठेवलेल्या तेव्हाच्या महाराजांच्या काळातल्या. आणि सुपं वगैरे. आणि जनाई इथे भाकरी थापताना दाखवलेली आहे. तर खिडक्यासुद्धा वगैरे अगदी पहिल्या जशा असायच्या तशाच अशा मातीच्या चुली भिंती वगैरे, कुडाच्या भिंतींना शेणाने सारवलेल्या वगैरे. तर हे सर्व दृश्य पाहिल्यानंतर आमच्या लहानपणीची आठवण येते आम्हाला, कारण की आम्ही हे सर्व पाहिलेलं आहे लहानपणी. आणि ते विठ्ठल रुक्माईचं मंदिर दिसते छोटंसं. त्याच्यानंतर इथे दिसते आपल्याला लोहार, लोहाराची इथे दुकान म्हणजे घर दिसते. तर लोहार इथे एक बसलेला आहे आणि इथे एक हाणत आहे त्याच्यावरती आयरन. त्याच्यानंतर इथे बाजूला लोहारीण आहे, पाठीमागे बाळ उभा दिसतंय तुम्हाला. आणि इथे सुद्धा ह्याच्या भिंती घराच्या बघू शकता कुडाच्याच आहेत, म्हणजे लाकडा आपल्या ज्या ला काट्यांपासून बनवलेल्या. आणि माळा पण बघू शकता, असाच आमच्या घराचा सुद्धा माळा असायचा लाकडांचा. आणि ह्या भिंतीमध्ये सुद्धा हे बाण ठेवलेले आहेत, भाले.
त्याच्यामध्ये. आणि ते सुंदर असं दृश्य दाखवलेलं आहे. हे बाण आहेत आणि बाजूला इथे गोठा आहे आणि ही शेळीसुद्धा बघू शकता, खरीच वाटते अगदी. आणि इथे हा हे बांबूंपासून बनवणारे वस्तू दाखवलेले आहेत. तर इथे बनवणारे काका आहेत. ही स छोटीशी झोप झोपडी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अगदी मस्त विणलेली आहे. आमचं असं सुद्धा घर होतं लहान असताना, ज गवतारी म्हणजे गवताचंच छप्पर असं होतं. आमचे खूप हालाकीचे आणि गरिबीचे दिवस होते. तर हे सुद्धा बघितल्यानंतर आम्हाला आठवण आली. तर इथे बाजूला आतमध्ये जाऊन मी बघितलं तर खूपच सुंदर असं विणकाम केलेलं आहे.
गोल आकार.
आतमध्ये बघू शकता पानांपासून, पा आपल्या झापांपासून पानांच्या. आणि इथे महिला पाणी घेऊन हंडे घेऊन डोक्यावरती आलेले आहे.
काय खरोखरची विहीर आहे?
पाठीमागून मुलगीसुद्धा काखेतमध्ये कळशी घेऊन आलेली आहे छोटीशी.
थांब थांब थांब, पाणी पण खरोखरच आहे काय? थांब, हे बघ ना, पाणी भरते छोटीशी, किती दाखवले सुंदर. ओ
तरी इथे खरीखुरी विहीर आहे, ही काही नकली बनवलेली नाही आहे. तर रहाट असायचे पहिले, पूर्वीचे रहाट असायचे विहिरींना. प्रत्येकांच्या पहिले वाड्यांमध्ये सुद्धा असायच्या त्या या विहिरी पाठीमागे. तर त्याप्रमाणेच ही रहाटाची विहीर आहे आणि प्रत्यक्षात मुलांना अनुभवायला मिळाले आहे.
आडवी नको, उभी.
तरी मी सुद्धा इथे पाणी काढून पाहिलं आणि बाईसुद्धा बाजूला पाणी काढताना दाखवलेले आहे. तर इथे वरती आल्यानंतर काका पाण्याची कावड घेऊन दोन मडके बाजूला कावड कावड घेऊन चाललेले ते दाख दिसत आहेत. तर इथे हे इथे सुद्धा झोपडीच आहे गवताची आणि आतमध्ये आतमध्ये सर्व काही ठेवलेलं आहे. तर इथे गावाच्या मध्ये जसा पार असायचा बसायला वगैरे किंवा गा घरांच्या सर्व घरांच्या मध्ये जसे अंगण वगैरे असायचे तसं बघायला मिळते. तर मोठी झाडं वगैरे आहेत आणि थंड आहे इथे सुद्धा, खूप शा शांत असं. तर इथे मोची आहेत, चांभार आपले चपला वगैरे बनवतात ते, इथे त्यांचं घर दाखवलेलं आहे. तर चप्पलसुद्धा बघू शकता चामड्याचे इथे बनवत आहेत. आणि सर्व आमचे शिवांश बबडीसुद्धा जवळ जाऊन त्याचे बघताय तिथे कसे बनवतात ते. आणि त्यांचंसुद्धा इथं छोटंसं घर आहे, आतमध्ये बघू शकता. ते मा माळे वगैरे लाकडाचेच, तसेच जेवण वगैरे ठेवण्यासाठी शे जसे पहिले शिंका वापरायचीत लोकं, तसं शिंका टांगलेला आहे इथे.
सांगितलं
आणि गोधड्या वगैरे असं लावलेलं आहे. बाहेर आहे इथे एक बकरी बांधलेली आहे.
आणि त्याच्यानंतर बाजूला बघू शकता, बाजूच्या घराच्या बाहेर इथे चोपणा, जे जमीन वगैरे बनवायला, अंगण वगैरे बनवायला लागते ते चोपणं आहे. त्याच्यानंतर आतमध्ये सुद्धा इथे तशाच प्रकारे आहे. बाहेर बघू शकता कशा भिंती मातीने सारवलेल्या आहेत आणि सर्व झोपड्या प्रमाणेच आहेत. इथे सुद्धा लाकडं ठेवण्यासाठी हे एक छोटीशी रूम आहे, आहे खोली. त्याच्यानंतर इथं कोंबडी बघू शकतात आवरामध्ये कचऱ्यामध्ये दाणे शोधतायत. पिल्लं सुद्धा आहेत छोटे छोटे सोबत सोबत. आणि बाजूला त्याच्याच बाजूला इथे कासारीन चं घर दिसतंय. ओटीवर कासारीन आहे, जे बांगड्या भरतात त्यांना कासारीन म्हणतात. तर इथे महिला एक बांगडी भरायला आलेली आहे आणि बाहेर घराच्या ओट्यावरती बाहेर इथे ओढ बांगड्या सुद्धा भरत आहेत. तर आता असं कुठं आपल्याला बाहेर बांगडीवाल्या फिरताना दिसत नाहीत आणि बांगड्या भरायला वगैरे ओट्यावर बघू दारोदारी जाऊन दिसत नाही. पूर्वी असं सर्व असायचं, आम्ही बघितलेलं आहे, जवळून अनुभवलेलं आहे. आणि इथे कुंभार आहेत जे मटके बनवतात, ते चाकावर बनवत आहेत. आणि पाठीमागे बघू शकता इथे मडके घराच्या बाहेर ठेवलेले आहेत त्यांच्या. आणि आतमध्ये सुद्धा चूल आहे आणि मटकी वगैरे इथे सुद्धा ठेवलेले आहेत. आणि दार दरवाजे वगैरे तुम्ही बघू शकता, जुन्या काळातले असे लाकडी दरवाजे असायचे ज्याच्यावर डिझाईन वगैरे असायचे. आणि ही कौलं आहेत, पहिल्या घरांना अशी कौलं असायची, छोटे छोटे घरं असायची आणि त्यांना अशी सुद्धा कौलं असायची, जी नळीची कौलं असे म्हणायचे पहिले पूर्वी. आणि त्याच्यानंतर कोणे आहेत त्या बाजूला आणि बाहेर घराच्या कुत्रा बसलेला आहे, तो सुद्धा अगदी खरोखर वाटतो. त्याच्यानंतर इथे वरती पायऱ्याने गेल्यानंतर इथे वाडा आहे आणि इथे बघू शकता ठिकठिकाणी कोंबड्या सुद्धा आहेत. तर वाड्याच्या बाहेर बघू शकता इथे मोठी अशी घोडी आहे, शिवाजी महाराजांच्या काळात होते असायचे तशा प्रकारे. तर इथे शिवांश आणि बबडी वगैरे फोटो वगैरे काढत आहेत. तर बाहेरून बघू शकता अशा प्रकारे वाडा आहे, जो की पहिले असायचे वाडे शिवकालीन गावामध्ये तशा प्रकारेच आहे. आणि खिडक्या सुद्धा बघू शकतात याच्या, जशा की दरबाराप्रमाणे एखाद्या महालाप्रमाणेच वाड्याला खिडक्या आहेत. आणि इथे बघू शकता दोन मुली पाच खड्याने खेळ खेळत आहेत. तर आम्ही सुद्धा असे लहानपणी पावसाळी वगैरे बाहेरचे खेळ नसायचे, मग आत घरात वट्यावर बसून सुद्धा आम्ही खेळायचो पाच खड्याने. तर आतमध्ये गेल्यानंतर बघू शकता वाड्याच्या तर तांब्या पितळेचे इथे मोठे मोठे अंडे ठेवलेले आहेत आणि या भिंतीला सुद्धा असे सहान छोटे असतात ते प्रमाणे ठेवलेले आहेत आणि रंगवलेल्या भिंती सारवलेल्या आहेत.
आणि हे सुद्धा हांडे खूप मोठमोठे आणि खरेखुरे आहेत ते पितळे हांडे पितळेचे. आणि हा आहे इथे रसोई घर. रसोई घरामध्ये पितळेची तेव्हाच्या शिवा शिवरायांच्या काळातली भांडी आहेत. अगदी तशीच्या जशीच्या तशी जपून ठेवलेली आहेत. आणि खूप सुंदररित्या असे छोटी छोटी भांडी तेव्हाची आता जिथे आताही म भांडी कुठेही बघायला मिळत नाहीत असे किसणी, खवणी, त्याच्यानंतर छोटे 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 बरीच भांडी इथे भांड्यांचा संच करून ठेवलेला आहे आणि तशीच्या तशी जपून ठेवलेली आहेत. खूप सुंदर भांडी आहेत पितळेची वगैरे. म्हणजे आता आपण म्हणजे शोपीस वगैरे म्हणून असे ठेवतात लोक, पण इथे अगदी सुंदर अशी ही भांडी बघायला मिळतात. हा बघू शकता इथे उखळसुद्धा आहे. आणि आम्ही सुद्धा इथे आतमध्ये आल्यानंतर आम्हाला अगदी खूपच मनाला असा सुखावणारं हे दृश्य बघायला मिळालं आहे.
तर इथे दा वाड्याच्या मधोमध तुळशी वृंदावन सुद्धा आहे.
आणि पाणी घा तुळशीची पूजा करताना इथे श्री दाखवलेले आहे. आणि बाहेर बघू शकता
वाड्याच्या
चारी बाजूनी अशा प्रकारे रेखीव काम आहे. त्याच्यानंतर इथे समोर बाजूला गेल्यानंतर इथे ह्या कोपऱ्यामध्ये ओट्यावरती दिसतात पानाची पेटी घेऊन बसलेले काका दिसतात, आजोबा आणि आजीसुद्धा बाजूला बसलेली दिसते. तर इथे पालखीचा जो वरचा आपला खांद्यावर घ्यायचा जो दांडा असतो तो सुद्धा इथे लावलेला आहे. आणि घोंगडी जशी पहिल्या जो पुरा पुराण्या काळात घोंगडी असायची बसायला वगैरे पाहुणे आले तरी घोंगडीच द्यायची, पहिल्या चटया नसायच्यात. आणि हे पेटारेसुद्धा अजूनपर्यंत आमच्या घरी आहे, जुन्या काळात जसे असायचे तसे माझ्या सासरच्या घरी आहे तसेच. हा झोपाळासुद्धा आहे इथे टांगलेला. आणि पहिली पूर्वीची माणसं पान वगैरे खायची, जसे आमची आई बाबा वगैरे सुसू सासू सासरे वगैरे अजून खातात. आणि पहिलीची माणसं अजूनसुद्धा आहेत ती खातातच. तर हे हांडे बघू शकता, आपल्याला एकालासुद्धा उचलणार नाही, रिकामे हांडे म्हणजे तांब्याचे वगैरे आहेत, एवढे जड मोठे मोठे हांडे आहेत. आपल्याला हात लावल्यानंतर समजतं की केवढे मोठे आहेत जवळ गेल्यानंतर. हे पाळणे लाकडी, पहिले हे लाकडी ला पाळणे असायचे, घराला टांगून मधोमध बांधलेले असायचे. तर महालातून बाहेर आल्यानंतर इथे दिसते तुम्हाला अंगणातमध्ये पाट ठेवलेले आहेत, पाटले जे ठेवलेले आहेत मोठे,
पुरुष मंडळीसाठी आंघोळीसाठी वगैरे.
वगैरे पाण्याची बादली ठेवलेली आहे बाहेर. त्याच्यानंतर पहिले जे पुरुष असायचे ते बाहेरच आंघोळ करायचे. तर बाहेरच्या बाजूला इथे दिसते गवतारी ओटी दिसते. आणि इथे समोरच आहे किल्ला दाखवलेला आहे, जे आपल्याला दिवाळीत वगैरे बनवतात तशा प्रकारे. आणि इथे जे आहे ते समोर शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, खूप सुंदर अशी. आमचा शिवांश लगेच नतमस्तक होऊन अगदी तिथे नमस्कार करून आलेला आहे. आणि इथे ते इथे जे ठेवलेले आहेत त्या त्याच्यामध्ये आपण म्हणजे त्याचे मुखवटे नाही आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये आपण फोटो वगैरे काढू शकतो. अशा प्रकारे जे रिअल वाटतात, असे वाटतात की आपण वेशभूषा त्याच्याप्रमाणे केलेले आहे. असे त्या काळातले जे फोटो मावळे वगैरे दाखवलेले आहेत किंवा त्या काळातल्या स्त्रिया, तर तिथे आम्ही दोन्ही बाजूला इथे सुद्धा फोटो घेतले. त्याच्यानंतर इथे बघू शकता जे आपल्याला जाळण्यासाठी लाकडं वगैरे इथे साचवलेले आहेत, गोबऱ्या, त्याच्यानंतर बाहेर बसण्यासाठी बाकडे वगैरे आहेत. तर इथे कुत्रीने सुद्धा आम्हाला इथे लळा लावलेला आहे कुत्र्याने बघून, कारण की इथे सोनूच्या आणि पप्पांच्या पाठी शिवांच्या कुत्री आणि छोटी पिल्लं लागली होती. तर हे सर्व बघून झाल्यानंतर आम्ही ह्या दिशेने महालाच्या दरवाजाच्या बाजू बाहेरच्या पाठीमागच्या बाजूने बाहेर आलो. तर इथले दृश्य बघून आम्हाला असं म्हणजे अगदी हुबेहूब आणि पुर जुन्या काळातल्या पुरातन काळातल्या हुबेहूब असे दृश्य इथे बघायला मिळाले. आणि तुम्हाला सुद्धा कसे वाटले ते तुम्ही सांगा आणि एकदा नक्की येऊन इथे भेट द्या. कधी तुम्ही प्रतापगडावर आले तर नक्की या शिवकालीन खेडेगावात या. आणि इथे त्याच्या बाहेर नंतर इथे तुम्हाला मी मागाशी बोलले होते जे आतमध्ये आम्ही जा जाताना बघितले नव्हते हँडमेड वस्तू हाताने मस्त बनवलेल्या, तर इथे बघायला आम्ही गेलो. लाकडे वगैरे, लहान मुलांची खेळणी अगदी सुंदर अगदी रेख रेखीव बनवलेले आहेत, हातातले हाताने बनवलेले इथे जे आपले पायपुसणे वगैरे, त्याच्यानंतर ह्या पर्स वगैरे खूप सुंदर आहेत बनवलेल्या हाताने, पण थोडे एक्सपेन्सिव्ह आहेत पण खूप सुंदर होत्या. तर आम्ही सुद्धा इथे खेळणे आणि पर्स वगैरे घेतल्या आणि इथून बाहेर निघालो नंतर.
पाणी बघ ना किती भारी. हो, पाणी बघ ना.
त्याच्यानंतर इथे मधोमध जे मगाशी आपण जाताना बघितलं ते इथे कारंजा मगाशी पाण्याचं चालू होता, तर आता इथे पा संध्याकाळ झालेली आहे आणि कारंजासुद्धा चालू झालेला आहे.
तर आम्ही आता हा सर्व बघितला, फोटो वगैरे शूट केले आणि खूप सुंदर असा रिअल ओरिजिनल वाटते, खरोखर रिअल वाटते एकदम. असं वाटते आपल्याला शिवकालीन गावात गेल्यासारखंच वाटतंय आणि स लहानपणी खूप सुंदर अशा आठवणीसुद्धा जाग्या झाल्या. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा. आणि चालू आहे आम्ही आता दुसरीकडे बघायला, तर चला.
आणि तुम्ही सुद्धा एकदा ह्या शिवकालीन खेडेगावाला भेट द्या, नक्की तुम्हाला सुद्धा खूप आवडेल इथे. आणि तुम्हाला सुद्धा कसं वाटेल वाटलं इथल्या दृश्य ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि.